परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी वेशांतर करून राहुरी तालुक्यातील चिंचोली येथील वाळू तस्करांवर छापा टाकला. अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त करून तिघांना जेरबंद केलंय. राहुरीत रस्त्यावरील सुर वाहतूक सुरळीत करून पान टपऱ्यांची तपासणी करून अनेक पानटपरी धारकांना लाठीचा प्रसादही मिळाला आहे. खाडे यांची अवैध व्यावसायिकांनी धास्ती धरली आहे. अवैध व्यावसायिक भूमिगत झाले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे दाखल होताच अवैध व्यवसायांचे चांगलेच धाबे दणाणलेत. खाडे यांच्या पथकाच्या जिल्हाभर कारवाया सुरू असताना काल सोमवारी रात्री खाडे यांनी आपला मोर्चा राहुरी तालुक्यात वळवून मालवाहतूक पिकअप व्हॅनमधून वेषांतर करत चिंचोली फाटा येथील प्रवरा नदी पात्रातून वाळू तस्करांवर छापा टाकत धडक कारवाई केली. यामध्ये अठरा ब्रास वाळू, एक डंपर, दोन ट्रॅक्टर असा मुद्देमाल जप्त करून राजेंद्र भोसले राहणार पिंपळगाव फुणगी तालुका राहुरी, शहादेव विठ्ठल माने राहणार लेंडी तलाव मेहकर बुलढाणा हल्ली मुक्काम बिरोबा मंदिरामागे चिंचोली तालुका राहुरी, अभिषेक राजेंद्र नाचणे राहणार नवलेवस्ती बेलापूर यांना अटक केली. तर यावेळी गणपत फसले राहणार संकरापूर, निखिल बबन लाटे राहणार चिंचोली राहुरी, संदीप लाटे राहणार चिंचोली, दीपक बबन लाटे राहणार चिंचोली राहुरी हे पळून जाण्यात यशस्वी झाले. सदरची कारवाईनंतर लगेचच संतोष खाडे यांनी राहुरी शहरात पायी पेट्रोलिंग करत संशयित दुकाने व पानटपऱ्यांच्या तपासण्या करत गुटखा मावा विक्री होतोय का याची खातरजमा केली आहे. हॉटेल लॉजवर देखील तपासण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे. राहुरी तालुक्यातील बहुतेक हॉटेलवर अवैध दारू विक्री तसंच टपऱ्यांवर होत असलेला मावा गुटखा हद्दपार झालाय. दुसरीकडे मात्र जुगार मटका वाळू तस्करी करणाऱ्यांनी चांगलीच धास्ती घेऊन सदर अवैध व्यावसायिकांना देखील लगाम बसलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे, राजेंद्र वाघ, शकील शेख, दिगंबर कारखिले, शंकर चौधरी, अरविंद भिंगारदिवे, अजय साठे, मल्लिकार्जुन बनकर, दिनेश मोरे, उमेश खेडकर, सुनील पवार, सुनील दिघे, अमोल कांबळे, अक्षय भोसले, संभाजी बोराडे, जालिंदर दहिफळे, ढाकणे जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केली. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी स्थापन केलेल्या आमच्या विशेष पथकानं आज राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील चिंचोली या गावात अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आम्हाला तीन वाहने, त्यामध्ये दोन ट्रॅक्टर तसेच एक टाटा कंपनीचा डंपर तसेच अठरा ब्रास वाळू मिळून आली. त्याच्यामध्ये एकूण मुद्देमाल हा अठ्ठावीस लाख आठ हजार रुपयाचा आम्ही जप्त केलेला आहे. तसेच हा गुन्हा करताना एकूण सात आरोपी यामध्ये सात आरोपीवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामधील तीन आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत, तर चार आरोपी हे फरार आहेत. सदर इस्मावरती राहुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करण्यात येत आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व निर्देशाने ही कारवाई चालू आहे. अशीच कारवाई राहुरीसह अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संपूर्ण अवैध धंद्यावर पुढेही कारवाई करण्यात येईल व तसेच ज्या नागरिकांना अवैध धंद्याबाबत माहिती द्यायची त्यांनी आम्हास माहिती द्यावी, त्यांची नावे गुप्त ठेवून त्या गुन्ह्यावर किंवा त्या अवैध धंद्यावर धडक कारवाई करण्यात येईल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.